Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
आज नव्याची पुनीव, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा दिवस. सुवर्णसिद्धेश्वर अन् चंद्राची भेट.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
आज नव्याची पुनीव, शेतकऱ्यांसाठी आजचा दिवस महत्त्वाचा समजला जातो. कारण आजच्या पौर्णिमेनिमित्त शेतातील आलेल्या नवीन धान्याची पूजा केली जाते. अनेक जण घराला ज्वारीची कणसे बांधून पूजा करतात. विशेष म्हणजे आजच्या पौर्णिमेनिमित्त सकाळी सव्वा सहा वाजेपर्यंत सोलापुरात अत्यंत सुंदर असा सूर्याप्रमाणे चंद्र दिसत होता. सोलापुरातील सिद्धेश्वर मंदिर परिसरात सिद्धेश्वर मंदिराच्या डोक्यावर आलेला तेजस्वी चंद्र अनेकांनी आपल्या मोबाईलमध्ये टिपला. चंद्राचे सिद्धेश्वर तलावात पडलेले प्रतिबिंब आणि मंदिरावर दिसणारा भला मोठा चंद्र, सुवर्ण सिद्धेश्वर कळस आणि सोनेरी चंद्र यांची भेट असा सुंदर नजराणा पाहायला मिळाला. एकीकडे सव्वा सहा वाजता सिद्धेश्वर मंदिरावर सुंदर असा चंद्र दिसला, तर अवघ्या अर्ध्या तासाने विजापूर वेसमधील मस्जिदवर तेजपुंज असा सूर्योदय झालेला दिसला. त्यामुळे एकूणच सर्व धर्मसमभावाचा संदेश या फोटोमधून आणि व्हिडिओग्राफीतून दाखवण्याचा हा येस न्यूज मराठीचा प्रयत्न. आरक्षण प्रश्नी सकल मराठा समाजाच्या वतीने सकाळी अकरा ते एक या दरम्यान सोलापुरातील मरियाई चौकात झाले रास्ता रोको आंदोलन.
लढेंगे, लढेंगे, जीतेंगे.
पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील घेणार उद्या पुन्हा बैठक. मराठा समाजाच्या वतीने Solapur पुणे महामार्गावरील कोंडी येथे केले रास्ता रोको. बायोलॉजी विषय नसेल तरीही आता नीटची परीक्षा देता येणार. सोलापुरातील साखरपेठेतील बनशंकरी देवी मंदिरात आज सायंकाळी होणार रथोत्सव. Solapur जिल्ह्यातील ब्राह्मण समाजाचा उद्या शिवस्मारक सभागृहात होणार संपर्क मेळावा.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
उद्या सायंकाळी सोलापुरातील हिराचंद नेमचंद वाचनालयात ऐकता येणार सुंदरीवादन आणि बासरीवादन, तसेच पाहता येणार कथ्थक नृत्य. राज्य शासनाने जाहीर केलेल्या युवा शेतकरी, उद्यान पंडित आणि शेती मित्र पुरस्कारामध्ये Solapur जिल्ह्यातील सतरा शेतकऱ्यांचा समावेश. पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखड्यासाठी मंजूर आहेत त्र्याहत्तर कोटी, त्यापैकी आठ कोटींचा निधी विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीला शासनाने दिला. राज्यपाल रमेश बैस यांनी केली महत्त्वाची घोषणा. यापुढे एम बी बी एस आणि वैद्यकीय शाखांचे शिक्षण मराठीमधून घेता येणार. फिलिपाईन्स येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय डायव्हिंग जलतरण स्पर्धेसाठी भारताचा संघ रवाना. Maharashtra तून श्रावणी सूर्यवंशी या सोलापूरच्या एकमेव डायव्हिंगपटूचा समावेश. सोलापुरातील टाकळीकर मंगल कार्यालयात रविवारी होणार खुल्या आणि अकरा वर्षाखालील बुद्धिबळ स्पर्धा. राज्य सरकारने केल्या बारा I A S अधिकाऱ्यांच्या बदल्या. राजेश कुमार आता महसूल विभागाचे नवे अतिरिक्त मुख्य सचिव. बारावीच्या परीक्षेत पहिल्या तीन दिवसात कॉपी प्रकरणी पुणे बोर्डाने केल्या एकशे सोळा विद्यार्थ्यांवर कारवाया. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी वर्धा ते कळंब या रेल्वे मार्गाचे करणार उद्घाटन.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्ठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
धार्मिक पर्यटन मोठ्या प्रमाणावर वाढू लागले. येत्या पाच वर्षात दोन लाख नोकऱ्या उपलब्ध होणार. अखेर कांदा निर्यातीसाठी केंद्र सरकारने दिली परवानगी. बांगलादेश, मॉरिशस, बहरीन, भूतान या चार देशात विकता येईल कांदा. शरद पवार गटाच्या तुतारी चिन्हाचे रायगडावर झाले अनावरण. चाळीस वर्षानंतर शरद पवार पोहोचले रायगडावर. राहुल नार्वेकर लोकसभेच्या मैदानात उतरणार. आदित्य ठाकरेंच्या दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून प्रचाराचा नारळ फोडणार.
किरण सामंतांचा नारायण राणेंचा आशीर्वाद घेतानाचा व्हिडिओ व्हायरल. लोकसभा उमेदवारी मिळाल्याच्या चर्चांना उधाण.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
संजय राऊत म्हणजे कोण? शहाजीबापू पाटील म्हणाले, पाच लिटर रॉकेल आणि दोन काड्यापेट्या घेऊन नारळाच्या झाडाखाली बसलेला माणूस. दुपारपर्यंत रास्ता रोको केल्यानंतर गावागावात धरणं आंदोलन करा, मनोज जरांगेंचं आंदोलकांना आवाहन. तर उद्याची बैठक निर्णायक. वसतिगृह न मिळालेल्या मुलामुलींना महिन्याला सहा हजार रुपयांचा भत्ता देणार, चंद्रकांत पाटलांची मोठी घोषणा. गाडी फोडणार, घरावर दगडफेक करणार, अमोल मिटकरींना अकोला पोलीस अधीक्षकांच्या नावाने देण्यात आली धमकी. गरिबांची जनआरोग्य योजना सुद्धा भ्रष्टाचाराने बरबटली. नाशकात दोन खासगी डॉक्टर एसीबीच्या जाळ्यात.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.